आम आदमी पक्षाचे राष्ट्रीय नेता अरविंद केजरीवाल यांनी आजच घोषणा केली की येत्या दोन दिवसामध्ये ते दिल्लीच्या मुख्यमंत्री पदाचा राजीनामा देतील. अतिशय धाडसी निर्णय आहे हा आणि दिल्लीकरांसाठी मात्र दुःख देणारा आहे, कारण गेल्या दहा वर्षापासून अरविंद केजरीवालांच्या नेतृत्वाखाली दिल्लीकर ज्या सुखसोयींचा लाभ घेत आहेत ते यापुढे त्यांना मिळणार नाही. कारण का, या दिल्लीकरांना चिरडण्यासाठी नरेंद्र मोदी तयार आहेत. पूर्ण देशभरामध्ये एकमेव मुख्यमंत्री असा आहे की ज्यांनी पूर्ण बहुमत असताना पण राजीनामा दिला आहे. अरविंद केजरीवालनी दाखवून दिलेला आहे की त्यांना सत्तेचा कुठलाही मोह नाही. लोक सत्ता मिळवण्यासाठी येन केन प्रकाराने साम दाम दंड वापरत असतात. नरेंद्र मोदी बघा सत्ता मिळवण्यासाठी कोणत्या थराला गेलेले आहेत. सत्ता मिळवण्यासाठी त्यांनी कित्येक पक्ष फोडले. सत्ता मिळवण्यासाठी लोकांना त्यांनी खोटी खोटी आरोप करून त्यांना तुरुंगात धाडलंय. सत्तेसाठी अतिशय गलिच्छ पातळीवर गेले नरेंद्र मोदी कुठे आणि सत्ता सहजपणे सोडणारे आम आदमी पक्षाचे नेते कुठे. आम आदमी पक्षाचे एवढे नेते तुरुंगात गेले. सुप्रीम कोर्टाने म्हटलेलं अरे त्यांच्या विरुद्ध आरोप नाही आहे. सुप्रीम कोर्टाने ईडीला झाडलं, सुप्रीम कोर्टाने सीबीआयवर ताशेरे ओढले. इतकं खालच्या पातळीवर राजकारण करणारी ही मंडळी आहेत. नरेंद्र मोदींनी दबाव आणला होता की केजरीवाल राजीनामा देतील मुख्यमंत्री पदाचा. केजरीवाल दबले नाहीत, कोणत्याही दबावाला दबले नाहीत. ज्या वेळेला सुप्रीम कोर्टाने त्यांची सुटका केली, आज मात्र सन्मानाने ते राजीनामा देत आहेत. खरं मात पाहता त्यांना आता मात्र राजीनामा द्यायची आवश्यकता नव्हती, पण त्यांनी चॅलेंज दिलंय, जर माझ्यावर तुम्ही शिंतोडे उडवलेत ना तर जनता ठरवेल की मी पापी आहे की निष्पाप आहे, मी दोषी आहे की निर्दोष आहे. जर नरेंद्र मोदींमध्ये थोडी तरी काहीतरी लाज लज्जा शिल्लक असेल, नरेंद्र मोदीकडे तर बहुमत नाही आहे, दोनशे चाळीसचा फक्त आकडा आहे, इकडून तिकडून जमा करून ते आता सत्तेत बसलेले आहेत. अरविंद केजरीवाल सारखं धाडस दाखवावं, त्यांनी सत्तेचा राजीनामा द्यावा आणि त्यांच्यावर जे जे आरोप झालेत ना त्या त्या आरोपांच्या चौकशीला सामोरं जावं. त्यांच्यावर राफेल घोटाळ्याचा आरोप आहे, त्यांच्यावर पी एम केअर फंडाचा आरोप आहे, त्यांच्यावर इलेक्ट्रॉल बॉन्डचा आरोप आहे. एवढे लाखो करोडोचे घोटाळे केलेत, लाखो करोडो. त्याचबरोबर उद्योगपती मित्रांचे सोळा लाख करोडचे त्यांनी कर्ज माफ केले, बँका बुडवल्यात, माणसं मारलेत, कोविडमध्ये त्यांनी किती प्रकारचे घोटाळे केलेत, लस लसीकरणाचे घोटाळे केलेत. एवढा प्रचंड घोटाळे घोटाळा करणारा नरेंद्र मोदींचं सरकार आहे आणि ते अरविंद केजरीवाल आरोप काय करतंय तर केवळ शंभर कोटीचा मद्य घोटाळा, तो पण घोटाळा झालाय का नाही. एखाद्या माणसाला पकडायचं, जबरदस्तीने आरोप करायला भाग पाडायचं, जेव्हा तो माणूस बदत नाही तर त्याच्या मुलाला पकडायचं, त्याच्या बायकोला आत्महत्या करायला भाग पाडायचं आणि मग घाबरून आपल्या कुटुंबाला वाचवण्यासाठी तो नरेंद्र मोदीचं नाव काय घेतो.
आणि मग अरविंद केजरीवालला अटक होते आणि ज्यांनी अरविंद केजरीवालचं नाव घेतलं त्याला खासदारकी बहाल. म्हणजे विचार करा कुठल्या खालच्या पातळीवर हे सरकार उतरलं होतं. एवढं असून सुद्धा अरविंद केजरीवाल अरे पक्का इमानदार आहेत. अरविंद केजरीवाल इमानदार असल्यामुळे ते भारतीय जनता पक्षाच्या वळचणीला गेले नाहीत. महाराष्ट्राचे नेते बघा, त्यांनी करप्शन केलंय म्हणून लगेच मोदींच्या ताटाखाली जाऊन बसले. शिवसेना फोडून शिंदे बघा, राष्ट्रवादी फोडून अजित पवार बघा, गेले लगेच त्यांच्या कुशीत जाऊन बसले. आसाममधले बघा, हेमंत बिस्वा शर्मा घोटाळेबाज आहे, जाऊन मोदींकडे जाऊन बसले. परंतु कर नाही त्याला डर कशाला. अरविंद केजरीवालने कुठलाही घोटाळा केला नव्हता, तुरुंगात जाणं पत्करलं, परंतु मोदीच्या ताटाखालचं मांजर होण्याचं नाकारलं. इमानदार आहे. ज्याप्रमाणे अरविंद केजरीवालनी आपल्या पदाचा राजीनामा देण्याची घोषणा केली आहे, चॅलेंज आहे मोदीला. जर तुमच्याकडे नैतिकता नीतिमत्ता शिल्लक असेल, तुम्ही सुद्धा आपल्या पंतप्रधान पदाचा राजीनामा द्या आणि तुमच्यावर जेवढे घोटाळ्यांचे आरोप झालेत ना ते सगळे घोटाळे बाहेर पडू द्या. अदानीचा हिडनबर्गनीच पण आरोप केलेला आहे, त्या घोटाळ्याची पण आपल्याला माहिती मिळू द्या, त्याची तपासणी होऊ द्या आणि आम्हाला कळू द्या अदानीकडचा पैसा हा कोणाचा पैसा आहे. अरविंद केजरीवालने हा एक केलेला मास्टर स्ट्रोक आहे आणि चॅलेंज आहे मोदींना. जर एवढं अरविंद केजरीवाल हिंमत दाखवत असेल पद सोडायची, तर मोदींनी सुद्धा प्राईम मिनिस्टर पदावर पाणी सोडलं पाहिजे, राजीनामा दिला पाहिजे.